नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Jadhav, Mister Smart Baliraja YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांच्या डोक्याला ताप असणारी ghaneri ही या ठिकाणी हे घाणेरीचं झाड आहे आणि मी इथं उभा राहिलेलो आहे. पण आज मी या घाणेरीचा व्हिडिओ का करतोय, तर ही जर प्लॉटमध्ये उगवली शेतकऱ्याच्या तर ती शेतकऱ्यासाठी इतकी डोकेदुखी ठरते की पीक येऊन देत नाही, जमीन भुसभुशीत असते, ती सुपीक जमिनीला नापीक करून ठेवण्याची ताकद या घाणेरीमध्ये असते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढते, वर्षभर फुलं आणि फळं तिची चालूच असतात. तर ही शेतकऱ्यासाठी खूप नुकसान करणारी अशी वनस्पती आहे. पण याचे फायदे आपल्या पशूंसाठी कसे आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकऱ्यासाठी जरी हे आपलं नुकसान करणार असेल पण आपल्या शेतकऱ्याच्या पशूंसाठी हे खूप फायदेशीर आहे. हे घाणेरीचं फुल आहे आणि हे घाणेरीचं पाठीमागे झाड आहे. तर या घाणेरीचं स्पेसिफिक नाव आहे Lantana camara, पण इतर भागांमध्ये कोण आपल्या भागामध्ये ghaneri म्हटलं जातं, काही भागांमध्ये याला टणटणी म्हटलं जातं. आणि याचे फायदे काय आहेत आपल्या जनावरांसाठी? जर आपल्या गाई म्हशींना कानाच्या मागे किंवा शिंगांमध्ये, नाक्यांमध्ये, त्यांच्या मानेला कुठेही खाज होत असेल, म्हणजे चावत असेल किंवा चट्टे उठतात आणि जनावर तिथं घासून घासून कपचे बनते आणि तिथून रक्त येतं जनावरांच्या, अशा पद्धतीचे त्वचेचे रोग जर जनावरांना आपल्या गाई म्हशींना झाले असतील तर त्याच्यावरती रामबाण आणि देशी उपाय, कोणताही खर्च जास्त न करता. तर मित्रांनो, याचा वापर कसा करायचा? तर याचा वापर करत असताना आपल्या गाई म्हशी असतील तर यांच्या जखमांवरती या पानांचा रस काढायचा मित्रांनो, चेचून चेचून या पानांचा रस आपण काढल्यानंतर त्यांच्या जखमांवरती लावायचा आणि त्यांच्या जखमांवरती हा रस लावल्यानंतर त्यांच्या जखमा आहेत जी खाज सुटलेली आहे, त्यांना खाज होते, त्याच्यावरती लावल्यानंतर हे त्यांच्या जखमा गार पडतात, जखमा लवकर भरून येण्यासाठी मदत होते आणि त्याचबरोबर काय होतं की जखम थंड पडते आणि त्यांची जी खाज आहे ती खाज कमी होऊन आपल्या जनावरांना, गाई म्हशींना आराम मिळतो. आता याचा दुसरा फायदा सांगतो. आपल्या गाई म्हशींना मुक्कामार कुठे लागलेला असेल किंवा पाय वगैरे दुखावलेला असेल तर त्याच्यावरती या पानांना गरम पाण्यामध्ये ही पानं टाकायची, गरम पाण्यामध्ये ही पानं उकळायची, चांगला रस निघाल्यानंतर ते पाणी आहे आपलं ते असं थोडंसं हिरवं असं पाणी आपलं दिस दिसायला लागेल, असं काळसर हिरवं दिसतं. त्यावेळी ते पाण्यानं त्या जनावरांना आपल्या गाई म्हशींच्या पाय असेल जिथं त्यांना दुखाव दुखापत झालेली आहे किंवा त्यांना जिथं जखम झाली किंवा दुखावलेला आहे त्या ठिकाणी याचा शेक द्यायचा त्या पाण्याचा, आणि त्या पाण्याचा त्या ठिकाणी शेक दिल्यानंतर आपल्या गाई म्हशींना, आपल्या जनावरांना आराम मिळतो आणि त्यातून त्यांना कव्हर होण्यासाठी चांगला फायदा होतो. आता याच्यानंतर पुढचा एक फायदा असा आहे की आपल्या शेडवरती, गाई म्हशींच्या शेडवरती तर मच्छरांचं प्रमाण गाई म्हशींच्या गोठ्यावरती आपल्या जर जास्त प्रमाणात वाढलेलं असेल तर त्या मच्छरांवरती हे कसं काम करतं, याचं नाव आहे ghaneri आणि अतिशय उग्र वास येतो. याच्या पानांचा कधी वास घेतला ना तर तुम्हाला समजेल, तर अतिशय उग्र असा याचा वास येत असतो.
आणि हे जर पानं सुकवली आपण, ही घाणेरीची जी पानं आहेत ही पानं सुकवली, ही पानं सुकवून जर या पा सुकवलेल्या पानांचा आपण गोठ्यामध्ये आपल्या शेडामध्ये धूर जर केला ना तर आपल्या गोठ्यामध्ये असणारे मच्छर जे आहेत ते आपल्या जनावरांना त्रास देणार नाही, ते तिथून निघून जाणार. याचे असे औषधिक वनस्पतींचे गुणधर्म आहेत आपल्या गाई म्हशींसाठी मित्रांनो. तर याचा अशा पद्धतीनं आपण जर वापर केला तर निश्चितच आपल्यासाठी ही जी शेतकऱ्याला शेतामध्ये उगवल्यानंतर जी डोकंदुखी आहे तीच जर बांधावरती उगवल्यानंतर अशा पद्धतीनं वापर केला तर या घाणेरीचा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्या पशूंसाठी वापर होतो मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.